अप्पा साहेबांचा कोण म्हणते येत आल्याशिवाय राहत नाही. कोण म्हणते येत आल्याशिवाय राहत नाही. कसं वाटतंय? घर घर वाटतंय. कसं वाटतंय? घर घर वाटतंय. कसं वाटतंय? काँग्रेस पक्षाचं, महाविकास आघाडीचं. जय श्रीराम.
आज खऱ्या अर्थाने लोकशाहीचा विजय झालेला आहे आणि आज प्रणिती शिंदे त्या भर भरपूर मताने निवडून आल्याबद्दल मी त्यांचं हार्दिक अभिनंदन करतो आणि गावाच्या वतीने त्यांचं स्वागत करतो.
काँग्रेस पक्षाचा.
लक्ष या मतदारसंघाचं होतं, कारण प्रस्थापित भाजप सरकार असल्यामुळे स्थानिक या ठिकाणी पाच आमदार भारतीय जनता पार्टीचे व मागील खासदार भारतीय जनता पार्टीचे व मित्र पक्षाचे सगळं असताना एक रणरागिणीप्रमाणे या ठिकाणी शिंदे लढले व एक पहिली महिला खासदार म्हणून या ठिकाणी निवडून आले. मोठ्या जल्लोषामध्ये मोठ्या मताधिकाने एक्झिट पोल देखील विरोध देखील असला तरी या ठिकाणी जवळजवळ पाऊण लाख मताने या ठिकाणी प्रणितीताई निवडून आले. आमचे सर्व कार्यकर्त्यांना आम्हाला खूप आनंद या ठिकाणी व्यक्त आपण होत आहे आणि मोठ्या जल्लोषाने आम्ही पुन्हा त्यांचं स्वागत करू. काँग्रेस पक्षाचा, काँग्रेस पक्षाचा.
आणि विकास कामाच्या हॅट्रिक आमदार होते आणि खासदार पण निवडून आलेले.
हॅट्रिक पण खासदार होतील.
पाच हे हे दिले तर पाचही वचन पूर्ण करणार ताई. तर सोलापुरातून सुप्रा साहेब.
सोलापूर जिल्ह्यात.